नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा पिकामध्ये आहोत. आज जर बघितलं साधारणतः राजमाला दोन महिने दीड महिन्याच्या पुढे म्हणजे दोन महिन्याच्या आतमध्ये पीक आहे आणि दोन महिन्याच्या म्हणजे दीड महिना कंप्लीट झाला या पिकाला. आता बघितलं तुम्ही राजमाला प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही राजमाचे बघितले महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी राजमाचे जर बघितलं क्षेत्र भरपूर आहे, परंतु आज जर बघितलं तर राजमाला सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येईल. भरपूर शेतकऱ्यांचे फोनवर येईल की आमचा राजमा पिवळा पडायला लागला आहे किंवा आमचा हे असं होईल. आता साधारणतः आपल्याकडे शेतकरी बी आहेत की राजमाला काय प्रॉब्लेम होईल. नमस्कार काका, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव उद्धव मोतीराम कांबळे.
बरं, आप तुमच्याकडे किती क्षेत्र आहे राजमाच्या?
ना राहणार. माझं राजम्याचं क्षेत्र पाच एकर आहे.
बरं, आता सध्या तुम्हाला काय राजमाला वाटायला, काय झालं वाटायला?
राजम्याला साहेब जरा थोडा पिवळापणा यायला लागलेला आहे.
पिवळेपणा एक प्रॉब्लेम कमी आहे.
मी एक फवारणी केलेली आहे आणि उंचीला थोडंफार कमी असं जाणवत आहे.
बरं, आता शेतकरी मित्रांनो तुम्ही बघितलं स्वतः आपण या प्लॉटमध्ये होतो. आता राजमाला जर बघितलं तर सगळीकडे पिवळेपणा आहे.
हो.
आता ह्याचं कारण यायचं कारण कारण काय असू शकतं शेतकरी मित्रांनो, सरळ सरळ सांगायचं मला झालं तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रिशन डिफिशियन्सी, म्हणजे जर तुमच्या जर सूक्ष्म अन्नद्रव्य जर कमी असेल तर असा प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचं बुरशी. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण जर सोयाबीनच्या शेवटच्या स्टेजला तुम्ही जर बघितलं तर येलो मोजाक यायला चालू होते, पिवळेपणा येतो. आता हे राजमा असंच आहे, जर ह्याचं जर असे पिवळेपणा जर झाले तर काही दिवसांनी असा सगळा प्लॉट पिवळा होऊन जाईल तुमचे आणि शेंगाची फुगवण होणार नाही. मग ह्याच्यासाठी तुम्हाला प्रतिबंध उपाय करणं गरजेचं, जर पिवळेपणा थांबवायचा असला राजमाचा. दुसरं आता ह्याच्यामध्ये जास्त म्हणजे अति पाणी, राजमा पिकाला पाणी जास्तही जमत नाही आणि कमीही झालं नाही, सिस्टमॅटिक पाणी पाहिजे. काय काय शेतकरी आठ आठ पंधरा पंधरा घंटे पिंकलर एका ठिकाणी लावतात, त्याच्यामुळे हे पिवळेपणा यायचं कारण असतात. दुसरं म्हणजे आता लक्षात घ्या ह्याच्यामध्ये रसशोषक किडी आळी. आता आळी जरा तुमच्या असेल रसशोषक किडी जर असेल राजमा जर बघितलं तुम्ही रा मावा तुडतुडा किंवा जर तुमची आळी असेल जे रस शोषून घेतात पानामधला आणि त्याच्यामुळे ते पिवळेपणा यायला लागतो, हिरवे सगळं कमी होतं. मग अशा वेळेस तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, याच्यावर सर्वोत्तम उपाय काय करणं गरजेचं आहे जेणेकरून तुमच्या शेंगाची फुगवण शेवटच्या स्टेजला चांगली आली पाहिजे, शेंगाही चांगल्या निघाल्या पाहिजे, तुमचं उत्पादनही चांगलं निघालं पाहिजे. यासाठी आपल्याला कुठली फवारणी घेणं गरजेचं आहे. सगळ्यात जास्त म्हणजे राजमाला असा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी आता जर बघितलं तुम्ही सातत्याने वातावरण ढगाळ वातावरण आहे, गरमगार वातावरण. आता बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, आपल्या पिकाला सगळ्यात इफेक्ट सगळ्यात जास्त होतो म्हणजे वातावरण. जर वातावरण जर खराब जरी असलं तरी आपल्या पिकावर इफेक्ट होतोय, चांगलं वातावरण पिकाला लागतंय. परंतु आता जर बघितलं सगळं दूषित वातावरण आहे, त्याच्यामुळे आपल्या पिकांना जे कीड आणि रोग आपण आतापर्यंत बघत नाही ते कीड आपल्या आता ही जर बघितलं हा प्रादुर्भाव फक्त जर पिवळेपणाचा प्रादुर्भाव फक्त सोयाबीन होतो, परंतु आता सध्या जर बघितलं तर राजमामध्ये जाणवायला लागला. ह्याचं कारण एकच आहे की आपल्या राजमाची पेरणी लवकर झालेली आहे किंवा वातावरणाचा इफेक्ट जास्त आहे, थंडीगार प्रमाण आहे किंवा ढगाळ वातावरण. आता बघा कंटिन्यू ढगाळ वातावरण आहे, ह्याच्यामुळे राजमाला भरपूर असा प्रादुर्भाव आता आता थांबवायचा कसा आहे? याच्यासाठी तुम्हाला वेरेस्टा म्हणून व्हॅरिस म्हणून एक प्रोडक्ट भेटतं की तुम्हाला लिटरला दोन एम एल प्रमाण घ्यायचे तुम्हाला. हे बुरशीजन्य रोग आलाय, अँटीबायोटिक बी आहे, जे की येलो मोजा तुमचा कुठलाही होत नाही. व्हॅरिस म्हणून प्रोडक्ट वापरायचं तुम्हाला दोन एम एलने. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं कीटकनाशक कंट्रोल करायचं, म्हणजे यासाठी तुम्हाला इस्टा एक्स प्रोडक्ट वापरायचा आहे, जे की दोन एम एलने, जी गोंगण असेल, आळी असेल, तुमच्या सगळ्या पिकाचं घालवते, जी रसशोषक किडी थांबवतोय. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमची जर आता जर बघितली शेंगा स्टेजमध्ये आहे, शेंगाची फुगवण जर तुम्हाला चांगली करायचं आहे, तर खताचा तुम्हाला खत घ्यायचं, तुम्हाला झिरो बावन्न चौतीस खत घ्या. जर तुमच्या अशा शेंगा असतील, जर फुलामध्ये असेल तर बारा एकसष्ट खत तुम्हाला घ्यावं लागेल. याचं जर प्रमाण जर तुम्हाला घ्यायचं असलं दहा ग्राम प- म्हणजे साठ ग्राम किंवा ऐंशी ग्राम घेऊ शकता. शंभर ग्राम घ्यायचं नाही, जास्त प्रमाण जर अति खताचं जरी तुम्हाला चालत नाही पिकाला, तेव्हा ऐंशी किंवा साठ ग्राम घेऊ शकता तुम्ही बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, झिरो बावन्न चौतीस फक्त जर तुमच्या शेंगा अशा असतील तर, जर तुमच्या फुलामध्ये असेल तर बारा एकसष्ट खत घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला स्टिकर एक चांगल्या प्रकारचं घ्यायचं, विलिकॉन स्टिकर घ्या आणि असं करून तुम्हाला एक व्यवस्थित अशी फवारणी करून घ्यायची. आता लक्षात घ्या, सुरुवातीला पाणी द्या, जर तुमच्या अवस्था जर पाण्याच्या पिकावर आल्या असते पाणी द्या, नंतर फवारणी करून घ्या. अशा प्रकारे फवारणी जर तुम्ही केली तर शंभर टक्के तुमचा पिवळेपणा थांबन. पिवळेपणा थांबल्यामुळे तुमच्या शेंगाची फुगवण चांगली आणि तुमचं एकरी उत्पादन चांगलं मिळेल. अशामुळं तुम्ही सगळे शेतकरी मित्रांनो, आता जे सोयाबीन राजमामध्ये जे पिवळेपणा आलाय ह्याच्यावर नियंत्रण उपाय करणं गरजेचं आहे. जर तुम्ही असं जर तुम्ही ह्याला ठेवत गेला तर काही दिवसांनी, आठ दिवसांनी तुमच्या सगळं राजमाचं पिवळेपणा दिसून येईल आणि शेंगा चपट्या होऊन जातील आणि दाण्याची साईज येणार नाही. जर दाण्याची साईज जर झाली नाही तर तुमचं उत्पादन जे एकरी आपलं असणार आहे चौदा पंधरा क्विंटल, ते पाच सहा क्विंटल होईल. तुमचा एक उत्पादक खर्चही निघणार नाही आणि हा मोठा नुकसान आपल्याला सहन करायचा लागणार. त्याच्यामुळे व्यवस्थित अशा फवारण्या घ्या, पाण्याचं नियोजन. अधिक माहिती सगळे नक्की कॉल करा आणि आपल्या राजमा पिकाचं उत्पादन वाढवा. आपल्या काकाने आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला महत्त्वाचा त्यांचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे धन्यवाद.